ठाकरेंच्या सेनेकडून आज राज्यभर हिंदीच्या जीआरची करण्यात येणार होळी. हिंदी सक्तीचा जीआर मागे घेईपर्यंत आंदोलनावर ठाम, आदित्य ठाकरेंचा इशारा. मुख्यमंत्री फडणवीसांना पुनर्विचार करण्याचाही सल्ला. 5 तारखेच्या मोर्चासाठी आज ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखा प्रमुखांची बैठक. बैठकीला उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार. शिवसेना भवनात सायंकाळी 5 वाजता बैठकीचं आयोजन. हिंदी सक्ती विरोधात मोर्चाबाबत चर्चा करण्यासाठी मनसेकडून नितीन सरदेसाई, संदीप देशपांडेंवर जबाबदारी, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत, वरुण सरदेसाईंवरही जबाबदारी. महापालिकेच्या निवडणुका नसत्या तर ठाकरेंना हिंदीचा मुद्दा दिसला तरी असता का? ठाकरेंच्या हिंदी विरोधातील आंदोलनावरून मुख्यमंत्री फडणवीसांचा सवाल. उद्धव ठाकरेंच्या विरोधामागे राजकारण, फडणवीसांचा दावा. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांची प्रकृती बिघडली. पुण्याच्या रुबी हॉस्पिटलमध्ये सावंत यांच्यावर उपचार सुरू. त्यांच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती. प्रकृती स्थिर. येत्या 26 ऑगस्टपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी सोहळ्याला होणार सुरुवात. संघाकडून देशभरात शेकडो हिंदू परिषदा आणि सामुदायिक बैठकांचं आयोजन. पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे शिवसैनिक आणि मनसैनिक यांची चाय पे चर्चा. संजय मोरे आणि साईनाथ बाबर यांची मनसे कार्यालयात एकत्रित चर्चा. मुंबई लोकल ट्रेनमध्ये जात मनसेकडून नागरिकांना मोर्चात सहभाग घेण्याचं आवाहन. मनसे नेते संदीप देशपांडे आणि कार्यकर्त्यांनी थेट मुंबई लोकलमधील प्रवाशांशी साधला संवाद. मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन. मनसेकडून मोर्चात सहभागी होण्यासाठी विविध मंडळांना आवाहन. मुंबईतील दहीहंडी पथक, गणेश मंडळांना सहभागासाठी आवाहन. राज्यात हिंदी सक्तीच्या विरोधात मनसेकडून मोहीम. 5 तारखेला होणाऱ्या मोर्चात सहभागी होण्यासाठी मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याकडून मंडळांना भेटी. वरळीतील गोल्डन क्रीडा मंडळाला भेट. मुंबईतील शिवाजी पार्कवर हिंदी सक्ती विरोधात बॅनर. बॅनरवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो. अजित पवारांचा बॅनरवर फोटो असल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा. हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात 5 जुलै रोजी राज ठाकरे यांच्याकडून मोर्चाची घोषणा. दादरच्या शिवसेना भवनाबाहेर लागले मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करणारे बॅनर. राज्यात सीबीएसई बोर्डासह सर्व माध्यमांच्या शाळांसाठी फक्त मराठी बंधनकारक. शिक्षण मंत्री दादा भुसेंचं वक्तव्य. केंद्रानं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला ही अभिमानाची बाब, दादा भुसेंची प्रतिक्रिया.
आदित्य ठाकरे हिंदीत काव्य लिहितात, त्यांना हिंदी विरोधात मोर्चा काढण्याचा काय अधिकार? भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांचा सवाल. आपल्या मुलांसाठी 3 भाषा, सामान्यांसाठी फक्त 2 ही दुटप्पी भूमिका, ठाकरेंवर टीका. महाराष्ट्राला लाचार सरकार लाभलं, भाजपमधील नेत्यांना मराठीचं प्रेम नाही, अरविंद सावंत यांचा हल्लाबोल. ठाकरे बंधूंनी पुकारलेला लढा हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा लढा, सावंतांची प्रतिक्रिया. महाराष्ट्रात हिंदी सक्तीचा RSS आणि भाजपाचा कुटील डाव हाणून पाडणार, मराठीचा गळा घोटू देणार नाही, हर्षवर्धन सपकाळ यांचं विधान. गुजरातमध्ये हिंदी सक्ती नाही, मग महाराष्ट्रात कशासाठी, सपकाळांचा सवाल. मराठी माणसासाठी मराठी माणूस उभा आहे, उद्धव ठाकरेंनी नौटंकी बंद करावी, आमदार रवी राणांचा हल्लाबोल. मुंबई पालिका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंकडून मतदारांची दिशाभूल, रवी राणांची टीका. मराठीकरता लढावं लागतं हे आमचं दुर्दैव, भास्कर जाधवांची टीका. मराठी भाषेकरता हे दोन भाऊ एकत्र आलेत, ठाकरे बंधूंच्या मोर्चाला मोठा प्रतिसाद, जाधव यांची प्रतिक्रिया. शिवसेना नेते अनिल परब आणि मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्यात भेट, दोघांमध्ये जवळपास अर्धा तास 5 तारखेच्या मोर्चाबाबत चर्चा. हिंदी मला येत नाही, मी हिंदीत बोलणार नाही, मी हिंदीत बाईट देणार नाही, भाजप मंत्री अशोक उईके यांची भूमिका. माझ्या आईने माझ्यावर मराठीचे संस्कार केले, अशोक उईकेंचं वक्तव्य चर्चेत. दिग्दर्शक केदार शिंदेकडून हिंदी सक्तीचा विरोध, ठेच लागल्यावर आई ग म्हणायचं की ओ मेरी माँ असं म्हणायचं, समाज माध्यमांवर पोस्ट करत केदार शिंदेंचा सवाल. आंबेडकरी संघटनेच्या वतीनं मनसेच्या मराठी मोर्चाला पाठिंबा, मनसे नेते संदीप देशपांडे यांना भेटत पाठिंबा जाहीर. हिंदी सक्तीविरोधात 5 जुलैला मोर्चात घेणार सहभाग. Kolhapur जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जबाबदारी भाजपकडून चंद्रकांत पाटलांच्या खांद्यावर, चंद्रकांत पाटलांकडून नगरसेवकांच्या भेटीगाठी सुरू. मुंबई विभागीय काँग्रेसच्या मुख्य प्रवक्तेपदी सुरेशचंद्र राजहंस यांची नियुक्ती, लवकरच नवीन 8 ते 10 प्रवक्त्यांच्या टीमची देखील नियुक्ती होणार. भाजपा प्रदेशाध्यक्षपदासाठी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित, 1 जुलैला भाजप महाराष्ट्राला मिळणार नवीन प्रदेशाध्यक्ष, निवडणुकीसाठी केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू राहणार उपस्थित. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांचे सख्खे भाऊ सदानंद कदमांकडून उद्धव ठाकरेंची भेट, भेटीमुळे कोकणात राजकीय खळबळ.
मध्य रेल्वेवर आज अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी मेगा ब्लॉक. ठाणे आणि कल्याण स्थानकांदरम्यान सकाळी 10:40 ते दुपारी 3:40 वाजेपर्यंत असणार ब्लॉक. Amravati तील अंजनगाव सुर्जीतील जिल्हा परिषदे शाळेच्या छताला गळती. 2023 मध्ये बांधकाम केलेल्या इमारतीच्या छताला गळती लागल्यानं बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह. Dharashiv मध्ये चिंचपूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सहाय्यक शिक्षक दारूच्या नशेत. याआधी सूचना देऊनही शिक्षकाकडून परत तोच प्रकार. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्याबाबत पालकांमध्ये चिंतेचं वातावरण. Beed जिल्ह्यात गेल्या 4 वर्षात जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थी संख्या 37,000 घटली. 15 शाळा बंद. जिल्हा परिषद शाळांचा शैक्षणिक दर्जा सुधारण्याची मागणी. 11वी प्रवेशाची प्रतीक्षा संपली. 30 जूनपासूनच प्रवेश घेता येणार. विद्यार्थ्यांना 30 जून ते 7 जुलै या कालावधीत कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन प्रवेश निश्चित करता येणार. साताऱ्यात शिवसेनेचे आमदार महेश शिंदेंनी चालवली लाल परी. कोरेगाव बस डेपोला मिळालेल्या 5 नवीन बसेसचं लोकार्पण. लोकार्पण सोहळ्यावेळी महेश शिंदेंनी चालवली लाल परी. बुलढाण्यात पैसे घेऊन बांधकाम कामगारांना साहित्य न देण्याचा प्रकार. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या जिल्ह्यात बांधकाम कामगारांची आर्थिक लूट. कल्याण एपीएमसी निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला मारहाण. महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून मारहाण झाल्याची माहिती. पोलिसांत तक्रार दाखल. Beed च्या आष्टीमध्ये पोलीस भरती प्रशिक्षण केंद्रातील 33 युवकांना जेवणातून विषबाधा. आष्टी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. प्रशिक्षण केंद्रातील जेवण बनवणाऱ्यांची चौकशी सुरू. भिवंडीत वन विभागाची डोंगरावरील झोपड्यांवर कारवाई. घरातील नळ वीज खंडित करत कारवाई. स्थानिकांचा कारवाईला विरोध. स्थानिकांचा रोष पाहता कारवाई थांबवण्याची वेळ. छत्रपती संभाजीनगरात सुमारे 3000 अतिक्रमणांविरोधात पालिकेची जम्बो कारवाई. कारवाईसाठी 100हून अधिक जेसीबी, पोकलेनसह इतर वाहनांचा वापर. 500 पोलिसांचा बंदोबस्त तैनात. मशिदीवरील भोंग्यांच्या मुद्द्यावर भाजप आणि ठाकरेंची शिवसेना आमने सामने. हिंदू बांधवांनो तुमची साथ कुणाला, भायखळ्यात अशा आशयाचे लावले बॅनर. बायकोच्या छळाला कंटाळून 40 वर्षीय व्यक्तीकडून आत्महत्येचा प्रयत्न. Nanded मध्ये गोदावरी नदीत उडी मारत केली आत्महत्येचा प्रयत्न. जीवरक्षक दलाच्या जवानांनी वाचवले प्राण. राज्यातील तब्बल 78% जिल्हे उष्णतेच्या हायरिस्क झोनमध्ये. पावसाळ्यातही रात्रीच्या वाढत्या तापमानात आरोग्य धोक्यात.
इगतपुरी तालुक्यातील घोटी बुद्रुक शहरामध्ये 22 दिवसापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. सामाजिक संघटनांकडून टँकरद्वारे पाणी पुरवठा. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांमध्ये संताप. Nagpur आतील महाल परिसरात कन्स्ट्रक्शन साईटवरील भिंत कोसळली. 2 व्यक्ती जखमी. अपघात कशामुळे घडला याची चौकशी सुरू. मुंबई Nashik आग्रा महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे. वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन करावा लागतोय प्रवास. राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे मातीनं बुजवण्याचा अजब प्रकार. Parbhani त शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन अधिग्रहणाला शेतकऱ्यांचा विरोध. जिल्ह्यातील 31 गावांमधील शेतकऱ्यांचा विरोध. आधी आमचा जीव घ्या, नंतर जमीन अधिग्रहण करा, शेतकऱ्यांची भूमिका. आषाढी वारीच्या तोंडावर पंढरपुरातील रुग्णवाहिका चालक आणि डॉक्टरांचं काम बंद आंदोलन. समान वेतन समान काम तत्वाची अंमलबजावणी करण्याची मागणी. संपामुळे आरोग्य सेवेवर परिणाम. Jalna शहरात ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाजप आमदार बबनराव लोणीकरांच्या विरोधात आंदोलन. लोणीकरांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत फोटोला जोडे मारू. सिंधुदुर्गातील सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न रखडल्यानं प्रवासी आक्रमक. प्रवाशांनी केक कापून केला निषेध, सरकारचा निषेध. हभप संगीताताई महाराज यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी, महंत रामगिरी महाराजांनी केली मागणी. निर्घृण हत्येमागे काहीतरी षडयंत्र असल्याचाही व्यक्त केला संशय. भिवंडीच्या शहापूर मुरबाड मार्गावरील सापगाव जवळील रस्त्याची दुरवस्था. खड्ड्यात बसून गांधीगिरी आंदोलन करण्याचा प्रहार संघटनेचा इशारा. उल्हासनगरमध्ये भरधाव कारनं 3 जणांना उडवलं. वाहनाच्या वेगावरील नियंत्रण सुटल्यानं रस्त्याच्या शेजारी उभे असलेल्या 3 जणांना उडवलं. अपघातात तिघं गंभीर जखमी. Amravati च्या तिवसा तालुक्यात ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. शेतात पेरणी करत असताना चालकासह ट्रॅक्टर कोसळला. घटनेमध्ये चालकाचा दुर्दैवी मृत्यू. पुण्यातील सिंहगड रोड परिसरात 3 ठिकाणी 17 गाड्यांची तोडफोड. दारूच्या नशेत अज्ञात टोळक्यानं तोडफोड केल्याची प्राथमिक माहिती. विजेचा शॉक लागून बोईसरमध्ये 4 वर्षीय चिमुकल्याचा जागीच मृत्यू. घरात खेळत असताना शॉक लागल्याची माहिती परिसरातून हळहळ व्यक्त. Amravati मध्यवर्ती बस स्थानकातून पंढरपूरसाठी जाणाऱ्या एसटी बसचे अचानक शॉकअप तुटल्यानं सुदैवानं जीवितहानी नाही. नादुरुस्त एसटी बसेसचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. जालन्याच्या समृद्धी महामार्गावर अज्ञात वाहनाची कारला धडक. घटनेत सुदैवानं जीवितहानी नाही. कारमधील 4 प्रवासी किरकोळ जखमी.
सिंधुदुर्गच्या आंबोली कावळे सात दरीत कोसळलेल्या तरुणाचा मृतदेह तब्बल 18 ते 20 तासानंतर सापडला. दाट धुकं आणि पावसानं शोधकार्यात येत होता अडथळा. Amravati त बस बेलोरा गावी जात असताना अनियंत्रित होऊन झाडाला धडकली. अपघातात ड्रायव्हर कंडक्टरसह एकूण 7 जण जखमी. बस समोर रोही आडवा आल्यानं अपघात झाल्याची माहिती. Gondia तील जानाटोला येथे अस्वल चढला झाडावर. स्थानिकांची अस्वल बघण्यासाठी गर्दी. स्थानिकांमध्ये भीतीचंही वातावरण. वन विभागाकडून रेस्क्यू. Bhandara तील डोंगरगाव ते रामपुरी पांदन रोडवरच्या पाण्याच्या पाईपमध्ये बिबटा अडकल्याची माहिती. वनविभागाच्या पथकाकडून बचाव कार्य. Nandurbar शहरात इस्कॉन परिवारातर्फे भगवान जगन्नाथ रथयात्रेचं आयोजन. हरे रामा हरे कृष्णाच्या जयघोषात रथयात्रा संपन्न. हजारो भाविकांनी लावली यात्रेला उपस्थिती. इंदापुरात संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यात मंत्री दत्तात्रय भरणेंनी लावली उपस्थिती. महिला वारकऱ्यांसोबत दत्तात्रय भरणेंनी खेळली फुगडी. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना खेळ आणि विविध उपक्रमांतून प्रोत्साहन. उत्कर्ष विद्यालयाकडून हॅप्पी सॅटर्डे कार्यक्रमाचं आयोजन. ज्ञानोबा तुकारामांचा गजर करत शाळेच्या परिसरात आषाढी दिंडी. मुंब्रा रेल्वे दुर्घटनेनंतर रेल्वे प्रशासन सतर्क. लोकलच्या दर्शनी भागात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याचं काम युद्धपातळीवर सुरू. मध्य रेल्वेच्या 25 आणि पश्चिम रेल्वेच्या 26 लोकल लावले कॅमेरे. गणपतीत गावी जाणाऱ्या कोकणवासियांसाठी रेल्वेचं आरक्षण फुल. अवघ्या 1 ते 2 मिनिटांत नियमित ट्रेनचं बुकिंग फुल. राजकीय पक्ष आणि शासनाकडून सोडल्या जाणाऱ्या विशेष गाड्यांचा घ्यावा लागणारा आधार. Nagpur आत रेल्वेच्या फुकट्या प्रवाशांकडून एकाच दिवसात 1,72,000 रुपयांचा दंड वसूल. Nagpur विभागातील तिकीट निरीक्षक आलोक कुमार झा यांनी एकाच दिवसात लाखोंचा दंड वसूल करत केला विक्रम. Gondia जिल्ह्यातील 4 तालुक्यांना नक्षलग्रस्तमधून वगळलं. सडक अर्जुनी, आमगाव, गोरेगाव आणि तिरोडा या 4 तालुक्यांना नक्षलग्रस्तांमधून वगळलं. मागील 7 ते 8 वर्षात या तालुक्यांमध्ये नक्षल कारवाईत घट. बेळगाव विमानतळावर विमान दुर्घटनेचे मॉक ड्रिल. आपत्कालीन परिस्थितीत सज्ज राहण्याकरता यंत्रणांकडून मॉक ड्रिल. वैद्यकीय सेवा आणि अग्निशामक दलाला मॉक ड्रिलमध्ये समावेश. छत्तीसगडमध्ये सुरू असलेल्या नक्षलविरोधी मोहिमेला मोठं यश. 23 लाखांचं बक्षीस असलेल्या 13 नक्षलवाद्यांनी बिजापूरमध्ये केलं आत्मसमर्पण.
वसईमधल्या भुईगाव समुद्र किनाऱ्यावर शेकडो झाडांची पडझड. भरतीच्या लाटांचं पाणी बागेत शिरल्यानं शेकडो झाडांची पडझड. कोल्हापुरातल्या भुदरगड तालुक्यातील रस्त्याच्या बाजूच्या डोंगरात पुन्हा मोठ्या भेगा, तर भूस्खलनाची शक्यता असल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव रस्ता वाहतुकीसाठी बंद. Nagpur आत दुचाकी चोरी करणाऱ्या एका आरोपीला अटक. आरोपीकडून 2 दुचाकी जप्त. तांत्रिक तपास आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपीला अटक. Amravati च्या मालखेडमध्ये जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड. 9 आरोपींना पोलिसांकडून अटक. 2,84,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. Amravati मध्ये एका ASI दर्जाच्या पोलीस अधिकाऱ्याची हत्या. कारनं पोलीस अधिकाऱ्याला उडवल्यानंतर धारधार शस्त्रानं वार. हल्लेखोरांना शोधण्यासाठी पोलिसांचे 2 पथक रवाना. पंतप्रधान मोदींचा अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्यासोबत संवाद. अंतराळातून कोणत्याही सीमा दिसत नाहीत, केवळ एकतेची भावना दिसते, शुक्ला यांची प्रतिक्रिया. अडानी ग्रुपचे अध्यक्ष गौतम अडानी यांनी सहकुटुंब ओडिशा येथे भगवान जगन्नाथ रथयात्रेत घेतला सहभाग. भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांची प्रार्थना करत केलं रथपूजन. भारताचा स्टार भालाफेकपटू नीरज चोप्रानं जागतिक ॲथलेटिक्स क्रमवारीत पटकावलं अव्वल स्थान. ग्रेनेडाच्या अँडरसन पीटर्सला मागे टाकून नीरज 1445 गुणांसह पहिल्या स्थानावर. अमुंडी जर्मन मास्टर्स गोल्फमध्ये दीक्षा आणि वाणी टॉप 10 मध्ये. दीक्षा डागर आणि वाणी कपूर यांनी संमिश्र खेळ करत संयुक्तपणे पटकावलं 8वं स्थान. प्रज्ञानंदची उझचेस चषक मास्टर्स स्पर्धेचे जेतेपदावर मोहर. लाईव्ह रेटिंगमध्येही ठरला अव्वल भारतीय बुद्धिबळपटू. जगज्जेत्या दोम्मा राजू गुकेशला टाकलं मागे. क्रिकेट खेळताना डोक्याला चेंडू लागल्यास 7 दिवसांची विश्रांती सक्तीची. ICCकडून तिन्ही स्वरूपांच्या क्रिकेटच्या नियमांमध्ये बदल. अभिनेत्री विद्या बालननं केला भाऊ कदमची नक्कल करतानाचा व्हिडिओ शेअर. मराठमोळ्या अंदाजानं चाहत्यांचं लक्ष वेधणारी विद्या बालन लवकरच दिसणार मराठी चित्रपटात. मनोज वाजपेयीची वेबसिरीज फॅमिली मॅन 3ची प्रेक्षकांना उत्सुकता. नुकताच या भागाचा ट्रेलर झाला रिलीज. पहिल्या 2 भागांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद. लोकप्रिय अभिनेत्री रश्मिका मंदानाचा कथित बॉयफ्रेंड विजय देवरकोंडाकडून कौतुक. म्हणाला, हा चित्रपट जबरदस्त असणार, विज्जू तुला माझा अभिमान वाटेल, रश्मिकाचं प्रत्युत्तर.